आज काणी आमच्या ganpati bappaचे विसर्जन होणार आणि पुढल्या वर्षी लवकर परत येणार. आणि आमच्या ganpati bappaच्या हा व्हीआयपी ऑटो होता आणि आम्हाला आमच्या घरापाच्या मंदिरातला पण ganpati bappaचे पण विसर्जन करायचे होते.
विसर्जनाची सवारी गणपती
मग आमच्या मंदिरातले पण ganpati bappa व्हीआयपी ऑटोच्या सवारीमध्ये बसवले. मग आम्ही सर्वजण निघालो सर्वांचे लाडके ganpati bappa घेऊन, ते पण संगमेश्वर धामकडे जायला निघालो.
ganpati bappa
पण तेवढ्याच एका ट्रॅक्टरमुळे आम्हाला आमचा व्हीआयपी ऑटो आम्हाला मागं घ्यावा लागला आणि तेवढ्यात एका दादाने सर्व ट्रॉफिक क्लिअर करून टाकलं. मग आमचा व्हीआयपी ऑटो संगमेश्वरकडे जायला निघाला. आणि संगमेश्वरमध्ये पोहोचता धूमधडाक्यामध्ये ganpati bappaची एंट्री झाली.
ganpati bappa.
मग आम्ही सर्वजण निघालो नदीच्या किनारीकडे जायला.
मोरया मोरया मी बाळ तान्हे तुझीच सेवा.
आता ganpati bappa त्यांच्या आईकडे परत जाणार, पण आमच्याकडे फक्त एक गोष्ट मात्र सोडून जाणार, फक्त ganpati bappaच्या त्या दहा दिवसाच्या दररोज प्रमाणे आरतीचा आनंद. मग आम्ही सर्वांनी ganpati bappaची आरती केली. वेळ आली होती ganpati bappa निरोप द्यायची.
मोरया लवकर या. जय.
आणि ज्या उत्सवाने ganpati bappaचे आगमन केले होते आम्ही, आणि त्याच उत्सवाने ganpati bappaला निरोप देत आहोत. आणि ganpati bappa त्यांच्या आईकडे परत जात आहेत आणि पुढल्या वर्षी लवकर या म्हणून बाप्पाला सांगत आहोत. पण का रे बाप्पा, येणार ना तो पुढल्या वर्षी लवकर?
मोरया मोरया मी बाळ तान्हे तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे.